शताक्षी शाकंभरी त्वं जगन्माता सनातनी अन्नपूर्णे नमस्तुभ्यं पावयस्व जगत्रयम्. अर्थात हे शताक्षी शाकंभरी सनातन जगन्माते अन्नपूर्णेश्वरी, तुला नमस्कार. तू संपूर्ण त्रैलोक्याचे पोषण करणारी आहेस. आज आपण जाणून घेणार आहोत की देवी जगदंबेला शताक्षी या नावाने का संबोधतात. मी अजिंक्य तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आमच्या या जागर आदिशक्तीचा या मालिकेतील पहिल्या भागात. प्राचीन काळातील गोष्ट आहे. हिरण्याक्षाच्या वंशातील एक दुर्गम नावाचा अत्यंत क्रूर दैत्य होता. तो सतत देवतांवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करीत होता. त्याला हे कळले की देवतांचे बल हे वेद आहेत. जर वेदच नाही राहिले तर देवता हे बलहीन होतील. या विचाराने त्याने हिमालय पर्वतावर जाऊन ब्रह्मदेवांचे स्मरण करून कठीण तप सुरू केले. बघता बघता हजारो वर्ष सरली. त्याच्या तपोबलामुळे सर्व देवता व मनुष्य प्राणी भयभीत होऊ लागले. तेव्हा चतुर्मुखी भगवान ब्रह्मा हे तेथे प्रकट झाले व त्याला बोलले की तुझे इच्छित वर तू माग. दुर्गम सुराने सर्व वेद व असंख्य बल मागितले. ब्रह्मदेव त्याला तथास्तु बोलून तेथून पुनश्च ब्रह्मलोकात निघून गेले. सर्व वेदांचे ज्ञान लुप्त झाल्यामुळे सर्वत्र कोलाहल निर्माण झाला. नित्यपूजा, जप तप, श्राद्ध, अनुष्ठान बंद झाले. यामुळे देवतांना मिळणारे हविष्य बंद झाले व ते हळूहळू बलहीन होऊ लागले. आणि त्याच संधीचा फायदा घेऊन दुर्गम सुराने देवतांवर आक्रमण करून त्यांच्यावर विजय मिळविला. सर्व देवता हे पर्वतांवरील गुहांमध्ये जाऊन देवी जगदंबेचे ध्यान करू लागले. इकडे अग्नीत होत असलेले हवनविधीचे ज्ञान लुप्त झाल्यामुळे देखील सर्वत्र दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. जवळपास 100 वर्ष ही दुष्काळाची परिस्थिती अशीच राहिली. अशी भयंकर परिस्थिती बघून ब्राह्मणगण देखील हिमालय पर्वतावर कल्याण स्वरूपिणी देवी जगदंबेची उपासना करण्यासाठी गेले. सतत उपाशी राहून देवी जगदंबेची स्तुती करत होते. हे परमेश्वरी, आमच्यावर दया कर. अनंतकोटी ब्रह्मांडावर शासन करणारी महेश्वरी जगदंबिके, प्रसन्न होऊन आम्हाला या संकटातून सोडव. आम्ही तुझे आवाहन करतो. आम्ही पूर्णपणे तुला शरण आलो आहोत. आमचे रक्षण कर. या सर्वांची प्रार्थना ऐकून देवी जगदंबेने अनंत नेत्र असलेले विराट दिव्य रूपात दर्शन दिले. सर्व परिस्थिती पाहून देवी जगदंबेच्या नेत्रांमधून अश्रूंची वृष्टी होऊ लागली. सतत 9 दिवस भूतलावर जलवृष्टी होत होती. जल मिळाल्यामुळे सर्व प्राणी वनस्पती तृप्त झाले. नदी समुद्र यांची पातळी वाढली. सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले. तेव्हा सर्व देवतांनी देवी जगदंबेला शताक्षी या रूपात स्थापित होण्याची विनंती केली. हेच ते रूप म्हणजे शताक्षी. शत म्हणजे 100 आणि अक्षी म्हणजे नेत्र, अर्थात शताक्षी, 100 नेत्र असलेली, लोकांवर करुणा व कृपादृष्टी करणारी माता. तर मंडळी, तुम्हाला या नामकथेबद्दल माहीत होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूच पुढील भागात. तोपर्यंत जय श्रीराम.